कृष्णा आणि सुदामा सांदिपनी ऋषींच्या आश्रमात एकत्र शिक्षण घेत होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर दोघेही आपापल्या घरी गेले. पुढे कृष्ण द्वारकेचा राजा झाला, तर सुदामा एक गरीब ब्राह्मण म्हणूनच राहिला. अनेक वर्ष लोटली, पण सुदामाची गरिबी काही कमी झाली नाही, उलट ती वाढतच गेली. एकदा सुदामाच्या पत्नीने त्याला म्हटले, अहो, श्रीकृष्ण तुमचं जिवलग मित्र आहे ना? तो आता मोठा राजा झाला आहे. तो आपल्याला नक्कीच मदत करील. तुम्ही त्याच्याकडे का जात नाही? सुदामाला तिचे म्हणणे पटले, पण मित्राकडे रिकाम्या हाताने कसे जायचे हा प्रश्न त्याच्या मनात होता. आपण इतके गरीब, श्रीकृष्णाला देण्यासाठी आपल्याकडे काय आहे, हीच सुदामाची अडचण होती. तेव्हा त्याच्या पत्नीने थोडेसे पोहे एका पुरचुंडीमध्ये बांधून त्याला दिले. बिचारा सुदामा ती पुरचुंडी घेऊन द्वारकेकडे निघाला. द्वारकेत पोहोचताच त्याने श्रीकृष्णाच्या राजवाड्यातील शिपायांना आपला निरोप दिला, मित्र आला आहे. हे ऐकताच श्रीकृष्ण स्वतः धावत बाहेर आला. त्याने प्रेमाने सुदामाला मिठी मारली, त्याला राजवाड्यात नेले आणि आपल्या शेजारी बसवले. मग श्रीकृष्ण म्हणाला, मित्रा, सर्व ठीक आहे ना? वहिनींनी माझ्यासाठी काय दिले आहे? तेव्हा सुदामाने लाजतच पोह्यांची पुरचुंडी पुढे धरली. श्रीकृष्णाने ते पोहे मोठ्या आनंदाने खाल्ले. एक महान राजा आणि एक गरीब ब्राह्मण यांचे हे मैत्रीचे नाते पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. सुदामा काही दिवस द्वारकेत राहिला. शेवटी घरी जायची वेळ आली. दोघांनाही बोलवेना. कसेबसे निरोप घेऊन सुदामा निघाला. इतके दिवस इथे राहिलो, पण श्रीकृष्णाने आपल्याला काहीच दिले नाही याचे सुदामाला आश्चर्य वाटत होते. बायको काय म्हणेल, लोक काय म्हणतील, अशा विचारांतच तो आपल्या गावात पोहोचला. पण तेथे पोहोचल्यावर त्याला आपले घरच ओळखायता येईना. त्याचे घर आता एखाद्या राजवाड्यासारखे दिसत होते. तो दारात पाऊल टाकतो तर काय पाहतो, त्याची पत्नी सुंदर रेशमी साडी नेसून उभी होती. मुलांच्या अंगावर छान छान कपडे होते. तेव्हा सुदामाला कळले की श्रीकृष्णाने काहीही न मागता त्याला सर्व काही दिले होते. खरी मैत्री आणि निस्वार्थ प्रेम यामुळे सर्वत्र आनंद पसरला होता. गोष्ट कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच सुंदर गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.